काय म्हणलं? श्रोते व्हावे सावधान. त्या युट्यूब चॅनलवाले तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही हा म्हणून आता बरा आहे, नाहीतर लंडी होत होती. आणि गाव कसं मला माहित आहे, आता सकाळ संध्याकाळच्या चार पर्यंत भजन होईना. मी गॅरंटीने सांगलंय, शिरूरच्या भजनासोबत भजन म्हणायला फाटी तीन वाजता तुमचं धोतर जर बांधून पडीना गेलं ना शिरूरचा किशोर नाव म्हणावं. अभिमानानं सांगालो, कालही सांगलो, गाववालेलाही सांगलो. मला माहित आहे तुमचं काही काही चुकलंय. आता गाववालीच्या पुढे विनंतीपूर्वक या युट्यूब चॅनलमध्ये आहे. धोतर नवशेला आहे, धोतर घालणं सोपं आहे, धोतर घालणं सोपं आहे. पण मी म्हणलो उड्या मारणं उभं कसं ना, एकदा धोतर लेवल्यावर उड्या कमी व्हावं लागते. तुमचं तुम्हाला आता मी उत्तर देणार आहे किंवा तुम्ही आता ठामपणे देणार युट्यूब चॅनल ठराविक काय आता तुमच्या बाजूने आता येणार नाही. पहिल्या वाटेल शिरूरचं बी असलं तरी काय आधी मला भजन करूया. म्हणून साधू संत सांगतात, श्रोते व्हावे सावधान सर्व अंगाचे करुणी कान. आणि या ठिकाणी भजन सुरुवात करण्याच्या अगोदर सांगतो, नाही फाटी तीन वाजता जर आले नाही जीव नाही येईल, शिरूरचा किशोरच नाही. संध्याकाळचे चार पुन्हा वाजतील. म्हणून साधू संत काय म्हणतात, उठा साधू संत साधा आपुले हित, उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह कद कैसा मिळेल भगवंत कैसा मिळेल भगवंत. साधू संतांनी तुमच्या आमच्या काही लिखाण केलेलं आहे, जीवाची बाजी त्यांनी लावलेला आहे. कशासाठी? बुडत हे जन रेखवेला म्हणून हृदयी कळवा वैष्णवाचा येत असे. चला मार्गाला जाऊ नये, लगे सज्ञान मार्गाला जावावं. आणि मनुष्य जन्म म्हणजे सर्व जन्माचा सार असल्यामुळं या मनुष्य जन्माचं कृतार्थ कार्य या जन्माला झालं पाहिजे, करता आलं पाहिजे. हे संतांचं वाङ्मय आहे, संतांचा विचार एवढाच आहे. म्हणून त्यांनी स्वतःच्या जीवाची आहुती लावली आणि तुमच्या आमच्यासाठी जीवन समर्पित केलेलं आहे. म्हणून बाबा अशा सुंदर नरजन्माला आल्यावर नरजन्म फक्त मिळणं भाग्य आहे की नरजन्म मिळून कळणं भाग्य आहे असं म्हणतो तुम्ही, बरोबर आहे? असं युट्यूब चॅनल आताही तुम्हाला सांगते. तर तुमचं म्हणणं काय काय आहे तुम्ही बघा, मी आताच काही म्हणणार नाही. म्हणून साधू संतांनी अजून याच्या पुढे जाऊन सांगतात, उठा उठा सारे जागे व्हावे आता, करा पंढरी दाता, भावे चरणी ठेवणी माता, चुकवावे का चौऱ्याऐंशीच्या, चुकवावे का लक्ष चौऱ्याऐंशीच्या. आता संत म्हणतात, या लक्ष चौऱ्याऐंशीच्या डोळ्यातून जर मुक्त व्हायचे असेल, मुक्तता व्हायची असेल तर एका पांडुरंगा वाचून कोणीच करू शकत नाही. पण याच्याही पुढे जाऊन तुमचं अजून म्हणणं आहे की तुमचा आधी गण कोणता? ते कोण्या की पळसाच्या झाडाच्या मुळी काढतात म्हण, वाघ काढतात म्हण, त्याचा पट्टा काढतात म्हण. तुमच्या गणेशाच्या मुळीला धरून जर नाही आले गावात नेऊन फेकलं तर शिरोचा किशोर. तुम्हाला वाटलं का माझा गण आधी होय, माझा गण आधी होय? मी जसं सांगितलंय, काय सांगलंय? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. एक क्लिअर सांगायचं, त्या जागी आमचा देव आहे आणि तोच आमच्या जीवनाची मुक्तता करू शकतो. एक विटेवरी जयाचे पाऊले समान, तोच एक दान शूरदाता, तोच एक दान शूरदाता. तुमच्या आधी गणेशाला नावही नाही, नावाची प्राप्ती घेता येत नाही. मग तुम्ही ठरवता कोणता आधी गणेशा? मला आधी ठरवला. मला माहित आहे तुमचं खोटं नाही, आनंद संप्रदायाचं खोटं नाही, हे मला हजार टक्के माहित आहे. तुम्हाला खेळ जमला हे मला निश्चित माहित आहे. लोकांचं ऐकून आलेल्या भजनाला भजन जमलं हे निश्चित माहित आहे. तुम्ही काय काय खोटं बोलले. तुम्हाला आता एकच गोष्ट सांगतो, लई मध्ये सांगणार. मला काय अजून रामगुरुजीचा फोन आला नाही, पण सांगतो मी हुशारीनं. उद्या काही की मामा मंगल कार्यालयाला ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे म्हणे. ऐका, प्रारंभ म्हणतात की सांगता म्हणतात, तो माईच्यान सांगा युट्यूब चॅनल. मी आता बघा, त्यांनी सरळ किलर मायकामध्ये काय म्हणाले की युट्यूब चॅनल नांदेड जिल्ह्यात जाते. त्यांनी सांगितलं का उद्या मामा मंगल कार्यालयामध्ये प्रारंभ, आरंभ वेगळा आणि प्रारंभ वेगळा. मला बरोबर आहे? आरंभ आणि प्रारंभ बरोबर आहे? आरंभाचा शब्द वेगळा आणि प्रारंभाचा वेगळा. उद्या त्या ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा आरंभ आहे. तुम्ही युट्यूब चॅनल लावून आहे, तुम्हाला म्हणजे धोतर घातलं की मी काही बोललो की खरंच वाटलं की काय बोलाव काय नाही. उद्या त्याची सांग प्रारंभ आहे, सांगताय नाही. तुमचं चुकलंय म्हणलं तर तुमचं तुम्ही सकाळी येणं भजन टाकता तर बघा. तुम्ही अजून याच्या पुढे जाऊन बघा तुम्हाला आता माणसाच्या जन्माला आल्यावर आता आताच काही सांगणार नाही. तुमच्या मागं लागलं तर आम्हाला तसलंच आहे म्हणते. हजार.